Jath नगरीच्या चौथ्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ वसुधाताई महादेव हिंगमेरे, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत वाळेखिंडी, तालुकाध्यक्षा, अखिल भारतीय सरपंच परिषद महिला सेल, महादेव शंकर हिंगमेरे, युवा उद्योजक, सांगली, बाळेखिंडी. भाजपच्या जत तालुका उपाध्यक्षपदी गणेश उर्फ तुळशीराम खांडेकर यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार माजी सभापती आकाराम मासाळ यांच्या उपस्थितीत उद्योजक महादेव हिंगमिरे, वाळेखिंडीच्या सरपंच वसुधाताई हिंगमिरे यांच्या हस्ते जत येथे करण्यात आला. यावेळी युवा नेते मारुती आप्पा सरगर, प्रतापूरचे सरपंच तुकाराम खांडेकर, बेवणूरचे सरपंच सुभाष कांबळे, माजी उपसरपंच बाळासाहेब खांडेकर, बबलू खांडेकर, गोंधळेवाडीचे माजी सरपंच यशवंत हिप्परकर, सौरभ चौगुले उपस्थितीत होते.
आमचे सहकारी खांडेकर यांचे भाजप उपाध्यक्ष म्हणून पश्चिम भागाची निवड झाली. ते आमचे खरोखर त्यांना मी शुभेच्छा देतो. पुढं भाजप हे बळकट झालं पाहिजे, मोठं केलं पाहिजे. सर्व संघटनेतली माणसं एकत्र घेऊन चांगलं काम करावा, ते चांगलं करतील अशी मला आशा वाटते आणि त्याबद्दल त्यांची निवड झाल्याबद्दल खरोखर आणि त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो.
भारतीय जनता पार्टी जतच्या वतीने अ, पश्चिम भागाच्या उपाध्यक्षपदी आमचे मित्र गणेश उर्फ तुळशीराम खांडेकर यांची निवड झाली. त्या अ, त्यानिमित्त आज या ठिकाणी आमचे दादा आकाराम दादा, मारुती सरकार, बेंगळूरचे सरपंच, गोंधळेवाडीचे सरपंच, अ, प्रतापूरचे उपसरपंच, सरपंच, वाळेखिंडीचे सरपंच उपस्थित राहिला आणि त्यांचा सत्कार आज या ठिकाणी आपण त्यांची उपाध्यक्षपदी निवड झाली म्हणून कर आज आपण केला. त्यांना भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देऊ आणि भारतीय जनता पार्टीचं काम या पश्चिम भागात त्यांनी वाढवावं आणि आता येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी अ, सहकार्य सगळ्यांना करावं आणि जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीच्या सीटा निवडून आणाव्या एवढी अ, विनंती करतो.
शेगाव पश्चिम अ, मंडलच्या निवडी झाल्या, त्यामध्ये आमचे मित्र आणि भारतीय जनता पार्टीचे एक युवक आणि आक्रमक नेतृत्व गणेशजी खांडेकर यांची शेगाव जिल्हा परिषद अ, शेगाव गटाच्या आणि जत तालुक्याच्या भारतीय जनता पार्टीच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी खरं तर खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून येणाऱ्या काळामध्ये पक्षवाढीसाठी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, आदरणीय जत तालुक्याचे आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली शेगाव असेल, डफळापूर असेल, बनाळे असेल, या आपल्या पश्चिम मंडलामध्ये भारतीय जनता पार्टीची युवकांची मोठी त्या ठिकाणी फळी निर्माण करून मोठ्या प्रमाणामध्ये पक्षाला त्यामध्ये संघटन करून देखील द्यावं अशा पद्धतीची मी शुभेच्छा त्यांना व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद.